himmat अवघ्या 3 वर्षांचा मुलगा, मात्र हिम्मतची त्याच्या जन्मदात्या पित्याने निर्घृण हत्या केली आहे. IT कंपनीत इंजिनियर असलेल्या वडिलांनी हिम्मतची हत्या केली. सिगरेट पिण्याचा बहाणा करून बाहेर पडलेल्या वडिलांनी हिम्मतला सुद्धा आपल्यासोबत बाहेर नेले, मात्र himmat घरी परतलाच नाही. नेमकं हे प्रकरण काय आहे, हिम्मतची हत्या त्याच्या वडिलांनी का केली, हे सगळे व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली Infowari. Madhav सुधारत तिकेटी आणि स्वरूपा madhavtiketi हे दाम्पत्य मूळचं vishakhapattanam चं, मात्र मागील 9 वर्षांपासून पुण्यातील chandannagar भागात हे वास्तव्यास आहेत. madhavtiketi हे पुण्यात एका नामांकित IT कंपनीत अभियंता आहेत, तर त्यांची पत्नी स्वरूपा ही गृहिणी आहे. माधव आणि स्वरूपा यांना एक मुलगा आणि एक मुलगी अशी 2 दाम्पत्य आहेत. मात्र अभियंता असलेल्या माधवची त्याच्या बायको म्हणजे स्वरूपाच्या चारित्र्यावर मागील काही दिवसांपासून संशय होता आणि याच कारणामुळे दोघांमध्ये नेहमी टोकाचे भांडण व्हायचे. 20 मार्च रोजी दुपारी माधवने आपल्या पत्नीला सांगितले की तो मुलीला शाळेतून घेऊन येतोय आणि सोबत मुलगा म्हणजेच हिम्मतला सुद्धा घेऊन जातोय. मात्र मुलीला शाळेतून न आणता तो हिम्मतला बाहेर घेऊन गेला. मात्र बराच वेळ होऊन सुद्धा माधव परतला नसल्याने स्वरूपाने माधवला फोन केला असता आपण हिम्मतला घेऊन बाहेर सिगारेट पिण्यासाठी आलोय असं त्याने स्वरूपाला सांगितलं. मात्र दुपारची रात्र झाली तरी सुद्धा माधव आणि himmat घरी परतले नाहीत आणि त्याला फोन केला असता माधवचा फोन देखील लागत नव्हता. घाबरलेल्या स्वरूपाने पुण्यातील काही नातेवाईकांना आणि माधवच्या मित्रांशी संपर्क साधून चौकशी केली, मात्र त्या दोघांचा कुठेच पत्ता लागत नव्हता. दोघांचा थांगपत्ता लागत नसल्याने स्वरूपाने 21 मार्च रोजी थेट chandannagarpolicestation गाठले आणि पती आणि मुलगा बेपत्ता असल्याची तक्रार दिली. माधव आणि हिम्मतची बेपत्ता असल्याची तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांकडून लगेच तपासाला सुरुवात झाली. मात्र सर्वात अगोदर पोलिसांनी माधवला चौकशीसाठी ताब्यात घेतलं. चौकशी दरम्यान माधवने पोलिसांना ओढवाओढवीची उत्तरं दिली. मात्र पोलिसांनी खाक्या दाखवताच माधवने घडलेला सर्व प्रकार पोलिसांना सांगण्यास सुरुवात केली. माधवने पोलिसांना सांगितले की दारू पिल्यानंतर hadapsar बस स्थानकावर गेलो असताना तिथे माझा मुलगा हरवला. मात्र माधवच्या बोलण्यास संशय येत असल्याने पोलिसांनी माधवला कसून चौकशीसाठी पुन्हा एकदा ताब्यात घेतले. पोलिसांकडून माधवची कसून चौकशी करण्यात आली तेव्हा पोलिसांनी माधवकडून सर्व सत्य उगाळून घेतले. माधवला मागील काही दिवसांपासून त्याची बायको म्हणजे स्वरूपाच्या चारित्र्यावर संशय होता आणि याच रागातून आपण मुलाचा खून करण्याचा निर्णय घेतल्याचं माधवने सांगितलं. माधवने सांगितलं की तो मुलाला निर्जन स्थळी घेऊन गेला आणि मग चाकूने गळा चिरून हत्या केली. त्यानंतर मृतदेह एका निर्जन स्थळी टाकून तो शहरात इकडे तिकडे फिरत राहिला. पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव यांनी दिलेल्या माहितीनुसार माधवने घरातून बाहेर पडल्यानंतर थोड्या वेळानंतर त्याने चाकू, डेटॉल आणि लॉलीपॉपची खरेदी केली. त्यानंतर तो एका निर्जन स्थळी गेला. त्यानंतर तिथे त्याने हिम्मतच्या डोक्यावर आणि गळ्यावर वार करून त्याचा खून केला. त्यानंतर आपले रक्ताने माखलेले कपडे बदलण्यासाठी त्याने थेट कापड दुकान गाठले. त्याने नवीन कपडे खरेदी केले आणि त्यानंतर तो vadagoan येथील एका लॉजमध्ये जाऊन मद्यपान करून झोपी गेला. ज्या ठिकाणी माधवने हिम्मतचा खून केला त्या ठिकाणी कोणताही CCTV camera नसून कुणी प्रत्यक्षदर्शी देखील त्या ठिकाणी नव्हता, अशी माहिती पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव यांनी दिली. या सर्व प्रकरणानंतर माधवची पत्नी स्वरूपावर दुःखाचा डोंगर कोसळला. तर माधव टिकेटीला 302 अंतर्गत अटक केली असून त्याला न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. व्हिडिओ कसा वाटला या संदर्भात नक्की कमेंट करून कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.